भारतीय स्वातंत्र्याच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त संपूर्ण देशभर हर घर तिरंगा हे अभियान राबवले जात असून शिरूर नगर परिषदमार्फत अनेक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये सर्वाधिक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे भारतीय स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आपल्या जीवाचे रान केले ते स्वातंत्र्य सैनिक आणि देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाच्या संरक्षणासाठी ज्यांनी देशाला समर्पित केले असे सैनिक व माजी सैनिक यांचा शिरूर नगर परिषदेच्या वतीने दिनांक चौदा ऑगस्ट रोजी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी शिरूर शहरातील व आसपासचे आजी माजी सैनिक यांना आमंत्रित करण्यात आले होते. यामध्ये captain Prabhakar Theurkar, captain Vishwanath Mandge, captain Jaywant Katke, Laxman Jagdale, Rajgopal, Shrimati Sheetal Kandekar, Ramdas Dalvi, Sharad Shinde, Shobha Navale, Jaysingh Dhawale असे आजी माजी सैनिक उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान अनेक माजी सैनिकांनी आपल्या सेवाकाळातील एकोणीसशे एकाहत्तरची लढाई तसेच कारगिल युद्ध यामधील अनुभव सांगून देशाप्रती असलेले आपले प्रेम व्यक्त केले. शिरूर नगर परिषदेच्या प्रशासक तथा मुख्याधिकारी स्मिता काळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासकीय अधिकारी राहुल पिसाळ, सहाय्यक कर निरीक्षक रामचंद्र नरवडे, संगणक अभियंता रत्नदीप पालके, लेखाधिकारी पंकज माने, लेखापाल मोहन गुरव, कर निरीक्षक अक्षय बनगिवार, रचना सहाय्यक पंकज काकड, आस्थापना प्रमुख विठ्ठल साळुंके, पाणीपुरवठा अभियंता आदित्य बनकर, चंद्रकांत पठारे, अमृत भवर, प्रमोद पवार, विनोद उबाळे, भगवान दळवी, उपेंद्र पोटे, भूषण कडेकर, महेश गावडे यांच्यासह नगर परिषदेचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. शेवटी भूषण कडेकर यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
नमस्कार, अ, मी ऑनरी कॅप्टन प्रभाकर थेऊरकर, सोळा मराठा लाईट इन्फंट्री. आज या ठिकाणी आपण अ, हर घर तिरंगा आणि सत्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहोत आणि हा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत असताना आज या ठिकाणी अ, शिरूर अ, नगर परिषद या ठिकाणी आमच्या अ, सर्व अ, माजी सैनिकांचा या ठिकाणी सत्कार समारंभ आपण आयोजित केला आणि एक गौरवशाली दिवसाच्या या चांगल्या मंगलमय प्रसंगी तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि आमचा सत्कार समारंभ साजरा केल्याबद्दल मी या ठिकाणी सर्व अ, माजी सैनिकाच्या आमच्या शिरूर तालुका माजी सैनिक संघटनेच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि सर्वांना या ठिकाणी हर घर तिरंगा आणि स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
तुम्ही प्रत्यक्ष कारगिल युद्धामध्ये सहभागी होता, तर देशवासियांना काय संदेश देणार आजच्या दिनी?
एकोणीसशे नव्याण्णव साली अ, कारगिल युद्ध झालं, अ, त्यावेळेस अ, माझी पलटण जी आहे ती उरी सेक्टरमध्ये कार्यरत असताना आम्ही त्या ठिकाणी कारगिल युद्धामध्ये संपूर्ण रसद पूर्ण पुरवण्याचा जो टास्क असतो तो टास्क मी अ, त्या ठिकाणी केलेला आहे आणि संपूर्ण कारगिल युद्धामध्ये आम्ही शस्त्रास्त्र आणि रसद पुरवण्याचा टास्क पुरवलेला आहे आणि त्या ठिकाणी मग आम्ही कारगिल युद्ध जिंकलेलं आहे.
नगर परिषदेने आज चौदा ऑगस्ट रोजी आजी माजी सैनिकांचा जो सत्कार आयोजित केला होता आणि आज तुम्ही भारतीय फौजमध्ये कार्यरत आहात, ऑन ड्युटी आहात, तर आजच्या दिनी तुम्हाला हे सौभाग्य मिळालं आहे नगरपालि परिषदेकडून, तर आज तुमच्या भावना काय आहेत?
नमस्कार, अ, जय हिंद. मी नायक Rajesh Gopal, thirty four Maratha field regiment, Tangdhar, Kashmir येथे कार्यरत आहे आणि या ठिकाणी शिरूर नगर परिषद अ, यांनी आमचा आजी माजी सैनिकांचा आज सत्कार समारंभ ठेवला, त्याबद्दल त्यांचे देखील मी खूप खूप आभार मानतो. आणि आजी माजी सैनिकांना पुढे वाटचाल करण्यासाठी प्रेरणा देण्यासाठी हा सत्कार समारंभ ठेवला. अ, त्यांचे कोणतेही काम असो वगैरे काय असो, या प्रयत्नातून आणि त्यांचा एक मान सन्मान ठेवावा या प्रयत्नातून नगर परिषदेने हा सत्कार समारंभ ठेवला, त्याबद्दल त्यांचे आभार देखील मानतो.
आजच्या दिवशी देशवासियांना काय तुम्ही संदेश काय देणार आहे सैनिक म्हणून?
आज आपण देशभरात पाहिलं तर अ, हर घर तिरंगा हा उप उपक्रम आपल्या अ, देशामध्ये राबवला जातो आहे. तर एक मी एक म मगाशी फळ्यावर एक वाक्य लिहिलं की नाम, नमक आणि निशान. नाम म्हणजे आपण ज्या नावासाठी आपल्या देशासाठी झगडतोय, जगतोय. नमक ज्या देशाचं आपण नमक खातोय आणि निशान म्हणजे जे आपल्या देशाचं निशान आहे त्याच्यासाठी जगतोय. या या सर्व तिन्ही गोष्टींसाठी आपण कार्यरत राह राहिलं पाहिजे, त्या त्याच्याशी आपण लॉयल राहिलं पाहिजे. हा संदेश मी आपल्या सर्व देशवासियांना, शिरूरवासियांना आणि सर्व नागरिकांना देतो या ठिकाणी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.